घड्याळामध्ये बरोबर पहाटेचे 4:15 झालेले होते. मी उठलेले होते, कारण आज नरकचतुर्दशी आणि आज अंधारामध्ये अभ्यंग स्नान करायचं असं सांगितलं जातं. या पाठीमागची कहाणी आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तर आम्ही उठून आवरत होतो आणि बरोबर 5:15ला आमचं सगळं आवरलेलं होतं. Hi hello everyone, welcome to my blog. तर ब्लॉगच्या सुरुवातीला तुम्ही बघितलंच की मी आज साधारण 4-4:15च्या दरम्यान उठलेले होते आणि 5:15च्या दरम्यान आमच्या आंघोळी वगैरे सुद्धा झालेल्या होत्या. नरकचतुर्दशी आज आहे, आपण सगळ्यांनीच अभ्यंग स्नान केलेलं आहे आणि बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला की आज लक्ष्मीपूजन करायचं की उद्या करायचं, म्हणजे उद्या मंगळवार 21 ऑक्टोबर. आणि 2-3 मैत्रिणींचे सुद्धा मला काल ॲक्च्युली फोन आलेले होते की आपण कधी लक्ष्मीपूजन करू शकतो. तर दाते पंचांगानुसार असं सांगण्यामध्ये येते की आज 20 ऑक्टोबरला दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी अमावस्या जी आहे तर ती सुरू झालेली आहे आणि ती उद्या म्हणजे 21 ऑक्टोबरला 5 वाजून 54 मिनिटांनी ही अमावस्या तिथी जी आहे ती समाप्त होणार आहे. आणि असं मानलं जातं की सूर्योदय ज्या तिथीला होत असतो तर त्या तिथीनुसारच लक्ष्मीपूजन हे करावं. त्यामुळं उद्या 21 ऑक्टोबरला साधारण संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटापासून रात्री 8 वाजून 40 मिनिटापर्यंत लक्ष्मीपूजनचा शुभमुहूर्त आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची. चांदण्याच उतरल्या या धरेवरी, चांदण्याच उतरल्या या धरेवरी, सौख्याच्या घेऊ चला भरून ओंजळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
मंडळी, वाजलेले आहेत 6 वाजून 40 मिनिटं आणि सगळं जवळपास आवरलेलं आहे. झोप यायला लागली आहे खूप, त्यामुळं एक थोडा वेळ आराम करेन आणि उठून आवरेन बाकीचं. So stay connected. दुपारी मस्तपैकी आराम केला. बघू शकता नेहलला सकाळी ही रांगोळी काढलेली होती. चहा पिऊन देवापुढे दिवा लावला, तुळशीपुढे दिवा लावला आणि उद्या लक्ष्मीपूजनासाठी जी तयारी आहे तर ती आम्ही आजच्या दिवशीच करत होतो. तर हे एक छानसं क्राफ्ट आपण म्हणू शकतो, नेहल करत होती लक्ष्मीपूजनासाठी. मीही हार करण्याची तयारी सुरू केलेली होती, कारण उद्या मग भरपूर काम असतं आणि हे थोडंसं काम आदल्या दिवशी करून ठेवलं की दुसऱ्या दिवशी आपल्याला थोडंसं म्हणजे हायसं वाटतं. चला तर मंडळी, या सोडवरती आजचा ब्लॉग इथं संपवते. ब्लॉग कसा वाटला, आज जे गाणं मी तुम्हाला ऐकवलं तर ते गाणंसुद्धा कसं वाटलं हे मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.